मला हे विचारायचं आहे की तुम्ही ज्याला सी I D चौकशी मागणी करा, तुमचा विश्वास नाही आहे पोलीस चौकशीवरती, गृह खात्यावरती, मुख्यमंत्र्यांवरती, सरकारवरती?
नाही नाही, हे बघा, माननीय मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या कार्यपद्धतीवर माझा विश्वास नाही असं मला म्हणायचं नाही. मला असं वाटतं की बियॉन्ड the party politics जाऊन, पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण विचार केला पाहिजे. निश्चितपणे या सगळ्या प्रकरणामध्ये पक्षाचा पदाधिकारी असला तरी गय केली जाणार नाही ही भूमिका अजितदादांनी घेतली आणि त्यांनी तात्काळ कारवाई केली किंवा त्यांच्याच पक्षाच्या रुपाली ठोंबरे यांनी ते बाळ हगवणे कुटुंबियांना सुपूर्द करण्यासाठी पुढाकार घेतला. ए that's okay. पण अडचण अशी आहे की राजेंद्र हगवणे यांच्या पत्नी लता हगवणे यांच्या जवळचे नातेवाईक आहेत जालिंदर सुपेकर. या सुपेकरांच्या ज्या पत्नी आहेत या शशिकांत चव्हाण यांच्या सख्ख्या बहीणबाई आहेत.
शशिकांत चव्हाण कोण आहे?
शशिकांत चव्हाण हे खडक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक. आणि काय संबंध, तर मी आपल्याला हे सांगितलं पाहिजे की राजेंद्र हगवणे ज्या थार गाडीतनं पळून गेले, ती थार गाडी ज्या चोंदेंची होती, त्या चोंदेंच्या ज्या दोनही सुनांनी पोलीस कंप्लेंट केली ती खडक पोलीस स्टेशनला केली.
शशिकांत चव्हाण जिथे आहेत तिथेच.
येस. आणि त्या खडक पोलीस स्टेशनचे पी आय यांची सख्खी बहीण ही जालिंदर सुपेकरांची पत्नी आहे. आता त्याच्यात अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की एका पी आयला किती पगार मिळत असेल बरं? तर जालिंदर म्हणजे किती असा पैसा असेल त्यांच्याकडे? आज घडीला शशिकांत चव्हाण यांच्या दहा ते बारा ठिकाणी साईट्स चालू आहेत. एकशे ऐंशी एकशे ऐंशी फ्लॅट्सच्या काही साईट्स आहेत आणि या साईट्समध्ये एक एक फ्लॅट अडीच अडीच कोटीचा आहे.
म्हणजे बांधकाम व्यावसायिक झालेत अधिकारी.
आणि याचे सगळे डॉक्युमेंट आज आम्ही राज्यपाल महोदयांना दाखवले. विथ डॉक्युमेंट बोललो आम्ही, वेग बोललेलो नाही आहेत की ह्या सगळ्या सातबारा बघा, हे पेपर्स बघा. विशेष म्हणजे पोलीस खात्यात जर एखादा असा अधिकारी असेल तर त्याने विकासकाचा काही लायसन परवाना काढलेला आहे का त्याची माहिती खात्याला द्यावी लागते. पण अशी कुठलीही माहिती त्यांनी जे लेखा द्यायचे असतात, शासकीय लेखा, तर त्याच्यामध्ये कुठलीही माहिती शशिकांत चव्हाण यांनी दिलेली नाही. मग आता ही प्रॉपर्टी शशिकांत चव्हाणांची आहे की जालिंदर सुपेकरांची आहे की अजून कोणाची आहे आम्हाला माहीत नाही. पण आम्ही महामहिम राज्यपाल महोदयांकडे एक मागणी केलेली आहे की कृपया ही सगळी जी मालमत्ता आहे याची चौकशी करावी. या मालमत्तेचे जे स्रोत आहेत या संपत्तीचे, ते स्रोत आपण तपासावेत. आणि इतक्या मोठ्या गडगंज अरबो खरबोचे मालक असणारे पोलीस अधिकारी जर आरोपीचे नातेवाईक असतील तर सरकार कितीही सकारात्मक असलं तरी हे पोलीस अधिकारी जे खाली मॅनेज करायचा प्रयत्न करतात, कदाचित त्यामुळेच वैष्णवी हगवणेच्या केसमध्ये आवश्यक ती कलमंसुद्धा लागलेली नाहीत किंवा संशयास्पद स्थितीमध्ये मृतदेह होता तरीसुद्धा आत्महत्या करार दिला गेला, अशा अनेक गोष्टी आहेत. किंवा आता वकीलच चरित्रहीन वगैरे ठरवण्यापर्यंत त्यांची मजल जाते. तर हा जो सगळा जो प्रभाव आहे तो जर कमी करायचा असेल तर सुपेकर आणि शशिकांत चव्हाण यांना आपण बाजूला ठेवा. तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की सुपेकरांचं डिमोशन झालेलं आहे. आम्ही म्हटलं it is not enough.
की सुपेकर साहेबांचं जरी डिमोशन झालं असलं तरीही मला असं वाटतं की त्यांना त्या चौकशीपासून बाजूला ठेवावं, किंबहुना ही संपूर्ण चौकशीच सी आय डीकडे वर्ग करा आणि शशिकांत चव्हाण आणि सुपेकर यांच्या या सगळ्या संपत्तीची आपण चौकशी केली पाहिजे.
पण ही संपत्ती, एवढी संपत्ती म्हणजे सात आठ ठिकाणी साईट्स, एक एक साईट्स एकशे ऐंशी फ्लॅटशी आणि एवढे आलिशान फ्लॅट बांधतायत आणि एकतर सर्व्हिसमध्ये असताना या गोष्टी करतायत
एक त्याच्यापेक्षा अजून गंभीर सांगते, हे जे शशिकांत चव्हाण आहेत ना, यांच्यावर तीनशे सातची केस आहे, यांच्यावर ब्लॅकमेलिंगची केस आहे, यांच्यावर फसवणुकीची केस आहे आणि हे जामिनावर बाहेर आहेत. त्याचे सुद्धा डॉक्युमेंट आम्ही आज महामहिम राज्यपाल महोदयांना दाखवले आणि ते सर्व्हिसमध्ये आहेत.
आणि ते सर्व्हिसमध्ये पण आहे.
विशेष म्हणजे त्यांचं प्रमोशन झालेलं आहे. हे हे फार विशेष आहे. पोलीस खात्यातला हे जे लॅक्स आहेत ना, हे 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 समोर आले पाहिजेत. आणि म्हणून राज्यपाल महोदयांना, म्हणजे बाहेर काय बातम्या चालू होत्या I don't know, परंतु हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता जो आज चर्चेला आम्ही घेतला होता की एवढ्या सगळ्या केसेस ज्या माणसावर आहेत त्यांच्या एफ आय आर आम्ही दाखवल्या की ज्या एफ आय आरमध्ये ह्या सगळ्या नोंदी आहेत की त्यांच्यावर तीनशे सातची केस आहे, त्यांच्यावर ब्लॅकमेलिंगची केस आहे. सगळ्यात महत्त्वाचं की त्यांच्यावर एक असाही आरोप आहे की ते सी डी आर विकतात.
बापरे,
एखाद्या माणसाला जर सी डी आर हवा असेल तर ते सी डी आर विकतात असा एक आरोप आहे. त्याच्या संबंधात काहीतरी पन्नास साठ हजार रुपयांना सी डी आर विकतात असा एक आरोप आहे. त्याच्या संबंधाने काही स्क्रीनशॉट आमच्याकडे आले, ते स्क्रीनशॉटसुद्धा आम्ही शेअर केले.
एवढे गंभीर आरोप आहेत. म्हणजे ज्या चव्हाणांची पत्नी ही जालिंदर सुपेकर बहीण जी जालिंदर सुपेकरांची पत्नी आहे, ते जालिंदर सुपेकर हे Hagawane कुटुंबाचे मामा आहेत आणि त्याच शशिकांत चव्हाणांकडे चोंधे कुटुंबाच्या दोन सुनांनी तक्रार केली, त्याच्यावर आज तागायत काही कारवाई झाली?
नाही, काही कारवाई नाही झाली. परंतु आता अशी अडचण आहे की त्यांनासुद्धा म्हणजे पोरींना शेवटी नांदायचं असतो, त्यामुळे आता मला असं वाटतं की they don't want to come before press, so ठीक आहे. परंतु म्हातारी मेल्याचे दुःख नाही, काळ सुकावतो. शशिकांत चव्हाण यांचे अशी काय म्हणजे कोण त्यांच्या घरात कमावतं आहे? बरं, ह्या सगळ्या ज्या साईट्स आहेत ना त्या शशिकांत चव्हाणच्या पत्नीच्या नावाने आहेत, काही ठिकाणी त्यांच्या वडिलांच्या नावाने आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये सर्वेच्या सर्वे असे नावावर आहेत, प्रॉपर्टीज आहेत. आणि ह्या सगळ्या प्रॉपर्टीज मी कालच त्याच्यावर प्रेस घेणार होते, परंतु काल मला एक इमर्जन्सी होती, मला गावाकडे जावं लागलं. परंतु हे सगळे डॉक्युमेंट त्याची एक प्रत आपण महामहिम राज्यपाल महोदयांना दिलेली आहे.
तुम्ही गृहमंत्र्यांना ह्याची म्हणजे मला ह्याची मला गंमत काय वाटते की जी गोष्ट तुम्हाला माहिती आहे, म्हणजे जी गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचते विरोधकांपर्यंत, ती निश्चितपणे गृह खात्यातल्या अनेक लोकांना माहिती असणार, पोलीस अधिकाऱ्यांना तर निश्चितपणे माहिती असणार, पुण्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांना तर शंभर टक्के खात्री आहे की या सगळ्याबद्दलची माहिती असणार. तरीही आज तागायत पुणे पोलीस आयुक्तांनी त्यांच्यावर कारवाई केली नाही, सुपेकरांचं कनेक्शन जे आहे शशिकांत चव्हाणांशी ते आज तागायत समोर आलं नाही, हे कसं काय?
ते आता मला माहीत नाही. मी फक्त माझी भूमिका मी पुन्हा पुन्हा सांगते की मला त्या पक्षीय राजकारणात जायचं नाही आहे. माझी भूमिका एवढीच आहे की या सगळ्यांमध्ये वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठल्याही अर्थाने. कारण मी सहज दोन तीन दिवसांपूर्वी फोन केला हो, ते बिचारे जे अनिल कसपटे जे आहेत अक्षरशः टाहो फोडून रडायला लागले. मला स्वतःला खूप मी असहाय्य आहे, हतबल आहे असं वाटायला लागलं. ते म्हणजे की ताई मी तुमचे पाय धुवून पाणी पिलो, पण मला ना काही नको, माझा नातू माझ्याजवळ राहू द्यात, नातू या खटकांच्या हवाली जाऊ नये. तर ही जी लढाई आहे ना, ती लढाई इत आम्हाला असं वाटलं की इतकी सोपी नाही आमची लढाई. त्यामुळे आम्हाला ती लढाई लढायची असेल तर पहिल्यांदा त्यांना रसद पुरवणारे जे हात आहेत ते हात आधी बाजूला केले गेले पाहिजेत. म्हणून जेव्हा आम्ही त्याच्या सगळ्या मुळापर्यंत जायचा प्रयत्न करतो तर तेव्हा हाताशी हे सगळे मुद्दे लागले, जे मुद्दे मला वाटते आज मी पहिल्यांदा मुंबई तकच्या सोबत शेअर करत आहे. आणि ह्या सगळ्यांचे डॉक्युमेंट मी फाईलसुद्धा म्हणजे एक कॉपी इकडे दिलेली आहे, मी आपले पुण्यातले प्रतिनिधी ओंकार वाबळे यांच्याकडे पूर्ण फाईल आपल्याला द्यायला तयार आहे, सगळ्या डॉक्युमेंट सकट द्यायला तयार आहे.
तुम्हाला.